नमस्कार महाराष्ट्रीयन, तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आणि लुसलुशीत आहे. हा असा एक ब्रेकफास्ट आहे. कर्नाटकमध्ये बेळगाव डिस्ट्रिक्टमध्ये असा नाश्ता बनवला जातो सकाळच्या न्याहारीसाठी. दिवाळीच्या सणामध्ये हा स्पेशल नाश्ता असतो. याच्यासोबत तुम्ही पिवळ्या बटाट्याची भाजी किंवा ग्रीन चटणी किंवा बेळगाव डिस्ट्रिक्टमध्ये बांगडे खूप मिळतात, बांगड्यासोबत हा नाश्ता सर्व केला जातो. तुम्ही पाहू शकता किती छान सॉफ्ट आणि लुसलुशीत झालेला आहे. हा काहीच वस्तूंपासून बनवला जातो. तांदूळ आणि रात्रीचा राहिलेला शिळा भात फक्त यूज केल्यानंतर ह्याची खूपच सोपी रेसिपी आहे. तुम्ही नक्कीच एकदा करून पहा. सगळ्यांनाच आवडतो, छोट्यांना मोठ्यांना सगळेच खूप आवडीनं खातील असा हा नाश्ता आहे. तर मला तर खूप आवडतो. आमचा आठवड्यातून किंवा 15 दिवसातून एक वेळा मी हे मी बनवतेच. तर हीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. Cook With Soujanya Marathi या चॅनलवर पहिली वेळ भेट देत असाल तर नक्कीच सबस्क्राईब करून घेऊ शकता. याच्यामध्ये कर्नाटकमध्ये बनवले जाणारे काही व्हरायटी रेसिपीज तुम्ही पाहू शकता. सोबत महाराष्ट्रामध्ये जे बनवले जातात ते पण आहेतच. तर आपण पाहूया हा नाश्ता बनवायचा कसा. तर ह्याच्यासाठी मी 2 ग्लास रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. हे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊया. 2-3 वेळा मी पाणी वापरून हे तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. नंतर 2 ग्लास तांदूळ आहेत तर मी याच्यामध्ये 3 ग्लास पाणी घालत आहे. 3 ग्लास पाणी घालून मी हा तांदूळ 4 ते 5 तास भिजवणार आहे. जशी ही प्रोसेस हा दिवसभरात करू शकता आणि दुसऱ्या दिवशी नाश्ता बनवू शकता. जसं इडलीला तुम्ही तांदूळ भिजू टाकता त्याचप्रमाणे हे आपण भिजू ठेवायचं आहे. त्याच्यासोबत मी 1 टीस्पून मेथी भिजत घालत आहे. ज्या वेळेला तांदूळ भिजवता त्याच वेळेला हे भिजवायला तुम्ही विसरू नका. तर दोन्ही अशा प्रकारे भिजवून ठेवूया. 5 तास झालेले आहेत. तर मी सकाळी भिजू ठेवलेलं होतं, मी आता संध्याकाळचे 6 वाजलेत. तर ह्या वेळेला मी हे मिक्सरला लावून घेणार आहे. तर मी सकाळीच जरा जास्त भात करून ठेवलेला होता. का माहिती का मित्रांनो, हे रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला शिळा भात लागतो, भात लागतोच. तुम्ही जस्ट लगेच बनवून घातला तरी चालेल. थोडासा गार व्हायला द्यायचा भात. तांदळासोबत हा भात मिक्स करून घ्या आणि मिक्सरला लावून घ्या. त्याच्यासोबतच ह्या मेथ्या पण घालून मिक्सरमधून वाटून घ्या छान. तर ह्याच्यामध्ये जास्त पाणी घालू नका वाटतेवेळी, थोडंसंच पाणी घालून आपण वाटणार आहोत हे मिश्रण. जाडसर पण नको आणि खूप असं सॉफ्ट पण नको. जसं इडलीला वगैरे वाटताय त्याच्यापेक्षाही थोडंसं जाड राहिलं तरी छान नसतं. आणि ह्याच्यामध्ये आता जास्त पाणी घालायची काही गरज नाही. आपण मिक्सरचं भांडं धुवून फक्त ह्याच्यात म्हणजे एक अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. तर एवढं पाणी बस झालं ह्याला भिजण्यासाठी. हे छान असं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये भात पण वाटला गेला आहे. भात चिकट चिकट होऊन एका ठिकाणी असं दडून बसू शकतो, त्याच्यामुळे हे छान आपण 1-2 मिनिटं असं मिक्स करून घ्यायचं, हलक्या हाताने हलवत जायचं. तर असं छान मिक्स झालेलं आहे. आपण ह्याच्यावर आता झाकण झाकून ठेवूया हे 4 ते 5 तासासाठी. तर मी असंच हे रात्रभर ठेवणार आहे, सकाळच्या नाश्त्यासाठी बनवणार आहे, तर त्यामुळे हे मी ठेवणार आहे. सकाळच्या 8 वाजलेले आहेत. मी आता हा नाश्ता बनवणार आहे. तर मी हे एका साईडला काढून ठेवले थोडंसं पीठ. ह्या पिठामध्ये काही घालायची गरज नाही, चवीप्रमाणे फक्त मीठ घाला बस. तुमचं पीठ कदाचित काही कारणामुळे फुगलं नसेल तर त्याच्यामध्ये तुम्ही 1 टीस्पून सोडा किंवा इनो पण घालू शकता. तर हे छान हलवून घ्या पीठ. हलवून झाल्यानंतर हे आहे आपले इडलीचं पातेलं. ह्या पातेल्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी घालून ठेवत आहे. हे पाणी गरम करायला मी गॅसवरती ठेवलं आहे. आता ह्या प्लेटा आहेत, ह्याच्यामध्ये आपण हे, मी तर सांडणं म्हणते, तर तुम्ही म्हणू शकता जाड असा डोसा, काही म्हणू शकता ते माहित नाही, पण हे सांडण्यासाठी मी आता ह्या प्लेटला थोडंसं तेल लावून घेत आहे. तुम्ही तूप पण लावू शकता, ज्याची ज्याची आवड त्याप्रमाणे तुम्ही लावू शकता. तर मी दोन्ही प्लेटांना तेल लावलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता आपण हे पीठ ओतणार आहोत. जसं तुम्हाला जितकं जाड हवं असेल तितकं तुम्ही याच्यामध्ये हे पीठ ओतू शकता. तर मी किंचित जाड ठेवणार आहे. तुम्हाला आणखीन जाड हवं असेल तर तुम्ही जास्त पीठ ओतून असं हलवून घ्यायचं, म्हणजे छान ते एकसारखंच होऊन जातं सगळीकडं. तर मी म्हणजे जास्त जाड करत नाहीत, माझ्या मुलांना जास्त जाड नाही आवडत, त्यामुळे मी थोडं कमीच जाड ठेवत आहे. तर असं हे घातलेलं आहे, पाणी छान आता उकळलेलं आहे. तर आपण ह्या दोन्ही प्लेट याच्यावरती ठेवून देऊया आणि गॅस पूर्ण मोठा ठेवायचा आहे. आणि हे उकडण्यासाठी 15 ते 20 मिनिटं लागणार आहेत. 20 मिनिटं कुणाला लागणार आहेत, ज्यांनी जाड ठेवतात ना त्यांना 20 मिनिटं लागतील. आपण हे पातळच करत आहे थोडंफार, तर त्याच्यामुळे मी 15 मिनिटात गॅस फ्लेम बंद करणार आहे आणि एकदा चेक तर नक्कीच करणार आहे. तर 15 मिनिट झालेले आहेत, मी हे चेक करतेय. छान आपलं हे सांडणं रेडी आहे.
एकदा तुम्ही चमच्यानं किंवा चाकूच्या सहाय्यानं हे चेक करू शकता. तर हे असं चेक केल्यानंतर आपल्याला पीठला कच्चं राहिलं की त्याला पीठ सगळं चिपकून येतं. आता हे छान शिजलेलं आहे. तर मी आता हा गॅस बंद करत आहे आणि हे आता मी काढून बाजूला ठेवत आहे. 5 मिनिटानंतर गार झाल्यानंतर, ही वाफ कमी झाल्यानंतर हे काढून घेऊया. हे गार झालेलं आहे प्लेट. आता आपण एक टीस्पून घेऊया आणि ह्याच्या मागच्या बाजूने असं एक सारा असं साईडनं ह्याला थोडं थोडंसं असं प्रेस करत जाऊया, थोडं थोडंसं असं. असं हे काढून घेतलेलं आहे. 2 ग्लास तांदळामध्ये हा नाश्ता तुम्ही 5 ते 6 लोकांना पुरल इतपत हा नाश्ता होतो. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की वेगळं नाश्ता आहे तर करून पहा, नक्कीच सगळ्यांना आवडतो आणि खूप छान लागतो. ह्याच्यासोबत ग्रीन चटणी, नारळाची चटणी आणि पिवळा बटाटा केल्यानंतर पण खूप छान लागतो. तर मी पिवळा बटाटा बनवला आहे, तर खूपच टेस्टी आहे नाश्ता. तर अशा प्रकारे तुम्ही रेसिपी पाहण्यासाठी Cook With Soujanya Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि समोरचे बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करायला विसरू नका आणि काही तुमचे विचार असतील तर ते कमेंटद्वारे आम्हाला कळवू शकता. धन्यवाद.